खोपोलीतील उर्दू शाळेसमोर नव्या होणाऱ्या मैदानाला ग्रामस्थांचा विरोध नाहीच. मैदानाचे काम लवकरात लवकर होण्यासाठी स्थानिक नागरिकांनी केली नगरपालिकेकडे मागणी. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मध्ये उर्दू शाळा सुरू आहे. सदरील शाळेसमोर मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठी मोठे मैदान व ग्राउंड आहे. या ग्राउंडवर खोपोली नगरपालिकेमार्फत शाळा सुरू असल्यास शाळकरी मुलांना व शाळा सुटल्यावर स्थानिक रहिवासी मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठी नव्याने चांगल्या दर्जाचे मैदान होणारे काम सुरू नगरपालिकेमार्फत आहे. परंतु या कामाला अनेकांनी विरोध दर्शवला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. अनेकांचा गैरसमज आहे की उर्दू शाळेसमोर नवे मैदान झाले की उर्दू शाळेतील मुलांना शिकण्यासाठी व खेळण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकते. परंतु याबाबत खोपोली नगरपालिकेचे म्हणणे आहे की सदरील ठिकाणी होणारे मैदान हे शाळकरी मुलांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार असून या नव्याने होणाऱ्या मैदानावर शाळा सुरू असल्यास फक्त शाळकरी मुलांना खेळता येणार असून शाळा सुटल्यानंतर किंवा शाळेला सुट्ट्या असल्यास या ठिकाणी स्थानिक रहिवासी असलेल्या मुलांना खेळण्यासाठी या मैदानाचा उपयोग होईल असे म्हणणे आहे. याबाबत येथील स्थानिक सोमजाईवाडी व खालची खोपोली येथील नागरिकांनी सदरील मैदान लवकरात लवकर होण्यासाठी नगरपालिकेकडे मागणी केली आहे.
म्हणजे नगरपालिकेची जागा आहे आणि जे करतायत ते शिवसाहेब, ते सगळ्यांची सोय करतात. ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सगळ्यांची सोय होणार आहे. तर ह्याला कोणी विरोध करू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
काही विरोध नाही आहे, पण आम्हाला म्हणायचं शाळेच्या वेळेस शाळेच्या पोरांनी वापरू दे, इतर वेळेला आमची सगळी पोरं वापरतील. याशिवाय जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी इथे व्यायामशाळा, परत काही चालायला फिरायला वॉकिंगसाठी, याच्यासाठी हे चांगलं होतंय, त्याच्यासाठी विरोध नाही केला पाहिजे.
ग्राउंड था, ये सबके लिए भी अच्छा काम हो रहा है. ये बच्चों के लिए, स्कूल के बच्चों के लिए भी चाहिए, इनके लिए भी चाहिए. कोई दिक्कत आनी नहीं चाहिए. सबको मिलजुल के रहो, सब अच्छे से करो, बस अपना यही इतना बोलना है.
इथे हा नगरपालिकेचा गार्डन प्लॉट आहे खरा, तर त्यांना सगळ्यांसाठी सोय होते चालण्याची, वॉकिंगची, लहान मुलांना खेळण्याची किंवा शाळेसाठी, शाळेतल्या मुलांना सुद्धा आमचा विरोध नाही. त्यांनी शाळेच्या वेळात खेळावं आणि बाकीच्या वेळात आमची मुलं येतील, खेळतील किंवा प्रौढांसाठी वॉकिंगसाठी वगैरे चांगली सोय करत आहे. तर सगळ्यांनी त्याचा विरोध करू नये. आम्हाला दुसरीकडे जाणं शक्य होत नाही, तर जवळपास आमचा गार्डन आम्हाला पाहिजे, म्हणजे चालण्यासाठी वगैरे याचं. तर कुणी विरोध करू नये. तर सीओ साहेबांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो की सगळं व्यवस्थित होऊ द्या. धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे इथं लहान मुलांना खेळायला जागाच नाही आहे, ही एकमेव जागा आहे आणि ह्याच्यावर जर दुसरे कब्जा करत असतील तर आमच्या मुलांनी जायचं कुठं, हा मुद्दा येतो पहिला. त्याच्यानंतर जे नगरपालिकेचं गार्डन होतं त्याची दुरावस्था झाली होती. त्याच्यामुळे मग हे जर काम होत असेल तर इतरांनी विरोध करायची हरकत नाही या गोष्टीला. आणि त्याच्यामुळे इथं जे जेंट्स येऊन बसायचे, महिला सुरक्षित होते, जाता येता त्यांना ते हे होत होतं, अडचण होत होती इथून जायला वगैरे. आणि जे हे होतंय ते सर्वांच्या चांगल्यासाठीच होतंय. तिथं ज्येष्ठ नागरिक येतील, महिला सुरक्षित राहतील, लहान मुलं सुरक्षित राहतील, सगळ्यांच्या फायद्यासाठी असेल. या गोष्टीसाठी आमचा पूर्ण पाठिंबा आहे. यासाठी कोणी विरोध करू नये असं आम्हाला वाटतं.
ते गेली 50 वर्ष आलं रहिवासी आहोत. हे सगळे आम्ही इथले स्थानिक आहोत आणि नगरपालिकेने इथं पहिलंही ग्राउंड बनवलं होतं, पण त्याची एवढी दुरावस्था झाली होती की सगळे लोक बाहेरचे येऊन इथं पीत खात बसायचे. तर आमची मुलं खेळू शकत नव्हते, का आम्ही लेडीज पण कुठं म्हणजे इथे येऊ शकत नव्हतो कशासाठी. तर आता जर नगरपालिका आमच्यासाठी करते, सगळ्यांसाठी, म्हणजे प्रौढसाठी पण, लहान मुलांसाठी पण आणि मोठ्या मुलांसाठी पण, तर ह्या कामासाठी जर नगरपालिका करते तर कोणी याला विरोध करू नये. आता इथं शाळा आहे, समजा शाळेची मुलंही शाळेच्या वेळात खेळू शकतात ना, जरी नगरपालिकेने खर्च केला. आम्ही जशी त्यांना शाळा बांधायला परवानगी दिली, म्हणजे कुठली अडचण आणली नाही, तसं त्यांनी इथे खेळावं. शाळेच्या सुटल्यानंतर म्हणजे बाकीचे मुलं उपयोग करतील, तर त्याला कुणाचाही विरोध नसावा, म्हणजे शाळेचा कुणाचाही विरोध नसावा. आणि आमचं तर सगळ्यांचं सहमत आहे, कारण होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. प्रौढ लोकांसाठी पण वॉकिंग होतंय, लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी छोटंसं हे होतंय, प्ले ग्रुप होतोय, मुलांसाठी पण होतंय. होते सोय ही चांगली होते, तर ह्याला कुणाचाही विरोध नसावा. आणि आम्ही सर्वजण नगरपालिकेचे या बाबतीत आभार मानतो, सीओ सरांचे पण आभार मानतो की करतायत ते खूप चांगल्यासाठी करतायत. आमचा सगळ्यांचा संमत आहे.
मी भानुदास तांडेल. मी गेले 40 वर्ष इथे समोरच गार्डनच्या समोरच राहतो. आम्हाला इथे नागरिकांना मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी इथे काहीच सुविधा नाही आहे. इथे समोरच गार्डन आहे. तो आता शिवसाहेबांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्याचा म्हणजे विकास करायला घेतलेला आहे. शिवसाहेबांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत आणि एक उत्कृष्ट उपक्रम या लोकांनी हाती घेतलेला आहे. त्यासाठी याला विरोध म्हणजे उगाच विरोधाला विरोध करायचा असं नाही, तर एक चांगल्या कामाला सहकार्य करायला पाहिजे या लोकांनी. तर माझं असं एक नगरपालिका कळकळीची विनंती आहे, त्यांनी हाती घेतलेलं काम पूर्ण करावं, बस असंच आम्हाला वाटतं.
नागरिकांना जवळच्या जवळ इथं गाड्यांचा त्रास नाही होणार, काय नाही होणार. रस्त्याने गेलं फिरायला तर मग गाड्या येतात, कुत्री येतात. इथं कसं सुरक्षित आहे इथं सगळं, त्यामुळे हे चांगलं होतं आहे, आम्हाला आनंद आहे.
चांगली गोष्ट आहे की प्लेग्राऊंड होते सिनियर सिटीजनसाठी, मॉर्निंग वॉकसाठी चांगली फायदा आहे, योगासाठी फायदा आहे आणि याला विरोध कशासाठी पाहिजे? हां, रस्त्यावर जर आम्ही सिनियर सिटीजन जर मॉर्निंग वॉक करण्यासाठी गेलो तर कुत्री मागं लागतात. त्यापेक्षा हे बरं आहे ना की आम्हाला एवढी चांगली सुविधा इथे करून दिली जाते, त्याला विरोध कशासाठी करायचा? मी तेच म्हणतो की CO साहेबांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत, त्या बाबतीत माझं काही दुमत नाही आहे. आणि बारीक पोरं खेळतात, छोटी पोरं खेळणार, त्यात काय विरोध पाहिजे? हां, ह्या सगळ्यांबाबतीत आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
असं तर काही नाही आहे, हडपण्याचा प्रश्नच येत नाही. येऊन पाहावं हे की इथे प्लेग्राऊंड होते आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सुविधा होते. आम्ही ज्येष्ठ चालण्यासाठी मॉर्निंग वॉक करण्यासाठी रोडवर जायचो. अपघात होण्याची शक्यता, कुठून गाडी मागून येते का पुढून येते याचं काही हे नसायचं, तिथे अपघात होण्याची शक्यता असायची. परंतु आता इथं जर का वेगळं कंपाऊंड आहे आणि त्यांच्यासाठी एक प्रेस चांगली जागा आहे, तर ज्येष्ठांना ही चालण्यासाठी एकदम उत्तम सोय केलेली नगरपालिकेने, त्यांच्याबद्दल त्यांचे फार फार आभार मानतो. आणि आमची इतर मुलंसुद्धा इथे खेळतील, ज्यांना खेळासाठी ग्राउंड नव्हता तो आज इथं उपलब्ध करून देते. शाळेच्या मुलांसाठी सुद्धा इथं ग्राउंड होणार, त्यांच्या वेळेमध्ये खेळावा आणि इतर वेळेस इतर मुलं त्यांच्या वेळेमध्ये खेळतील. त्याबद्दल काही कोणाचा आक्षेप घेऊ नये आणि कुठलेही हे करू नये. चांगल्या गोष्टीसाठी कधी नेहमी हे असतो, परंतु असा कोणी करावा नाही आणि चांगली गोष्ट घडते याबद्दल सगळ्यांनी एक यांनी पाठिंबा द्यावा हीच मी मनापासून इच्छा करतो आणि नगरपालिकेचे आणि शिवसाहेबांचे मनापासून आभार मानतो.
आपल्या खोपोलीचा विकास हा खूप वर्षापासून रखडलेला गेलेला आहे. आज चालू आमदार जे आपल्याला चांगल्या प्रकारे भेटलेले आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्या खोपोलीचा विकास चांगल्या प्रकारे होत चाललेला आहे. तरी चांगल्या कामासाठी सर्वांनी एकत्र येऊन ह्या गोष्टीला सहकार्य करावे आणि कृपा करून याला जातीय वाद घेऊ नका.